नमस्कार, मी ठाण्याहून राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव रमेश इंदिसे आपल्या सगळ्यांच्या भेटीस आलेला आहे एक नवीन विषय घेऊन. बंधुजनो, आपल्या देशामध्ये ज्या पद्धतीनं गलिच्छ वस्तींचे पेव आहे, झोपडपट्ट्या आहेत आणि मग अशा या अवस्थेमुळे जे काही कुरघोडी करणारी लोक आहेत की ज्यांना काही खूप पुळका येतो अशी लोक आणि सगळ्यांच्या अनुषंगाने मग ती तोडक कारवाईपर्यंत येणारी वेळ आणि अशा प्रकारे तोडक कारवाईने जे गरजवंत लोक आपल्या जीवनाचं सर्वस्वी बहाल करून त्या त्या बिल्डिंगांमध्ये किंवा त्या त्या वसाहतींमध्ये जी घरं घेतात त्यांचा आयुष्याचा जो खेळखंडोबा होतो, त्या संदर्भात मला एक म्हणावेसे वाटते की या देशातील गरजवंतांच्या गरजांसाठी जे संविधानिक तत्वाने काय अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, पाणी ही शासनाची जबाबदारी. मग राज्य सरकार कोणाचंही असो, राजसत्ता कोणाची असो, कोणा पक्षाची असो, संयुक्तिक असो, नो डाऊट, परंतु आमची काही नैतिक जबाबदारी आहे की नाही? जसं पूर्वी बघा काही कॉलन्या बनलेल्याच आहेत गरजवंतांच्यासाठी, मग तशा आज कुठे निर्मिती का होत नाही? मग हडको सिडको बरेचसे काही तुमच्या युनिट्स आहेत, पण त्याही प्रायव्हेट बिल्डरांच्याच पद्धतीने गगनाला भिडलेल्या भावाने घरांची विक्री करतायत. मग सामान्य जनतेचा विचार कोणी करावा? आणि मजेशीर न्यायाधीश सुद्धा तोडक कारवाईची ऑर्डर्स देतात, तर त्यांनाही माझी विनंती आहे, तोडक कारवाईची ऑर्डर देण्याची एवढी जर क्षमता आहे साहेब आपल्याकडे, ताकद आहे, वरदान आहे आपल्याकडं संविधानिक तत्वाने, मग त्या ताकदीचा तिथे वापर तसा न करता थोडासा वळण घेऊन लोकांना परवडतील संसार उपयोगी घरं मिळवण्यासाठी, वसाहतीच्या वसाहती निर्माण करण्यासाठी आदेश पारित करा. आणि जे धर्माचे ठेकेदारी करतात त्या धर्माच्या ठेकेदारांनाही माझं म्हणणं आहे की बाबा रो, लोकांना संसारासाठी, मानवी जीवन जगण्यासाठी त्या पद्धतीची घरं नसल्याने जी कुचंबना होते आणि त्या अनुषंगाने परिवारातले काही सदस्य ज्या पद्धतीनं वागतात आणि बाहेर हॉटेलिंग तुम्ही पाहतातच आहेत, सगळं हॉटेल भरभरून चालतात. मग इथे समाजाचं अहित होतंय, समाज बिघडतोय. मग अशा बिघडत चाललेल्या समाजाचा धर्म कोणता असेल आणि कसा असेल, याच्यासाठी थोडं प्रबोधन करा आणि या यंत्रणांवरती दबाव आणा किंवा या यंत्रणांना सजग करा आणि ह्या यंत्रणांच्या माध्यमातनं या असलेल्या झोपडपट्ट्यांमध्ये नीट नेटक्या सुनियोजित वसाहती निर्मिती करून राहण्यायोग्य अशी घरं उपलब्ध कसे होतील यासाठी विचार करावा.